हात हात दे. चिव चिव ये, काव काव ये, ही तुला भूर घेऊन जाय,
कडे ये ग.
असं काही आहे. आम्ही इथं अहमदाबादला आज पहिल्यांदा आलो ना, तर त्यांना इथं नाही का सकाळी नवरत्न तेलाची पुडी आणली आहे आणि ती ठेवली. हे तिकीट आम्ही सकाळीच काल म्हणजे सकाळ आज सकाळी अकरा वाजता हे परचेस केले होते. नमस्कार, कसे आहात तुम्ही? आता तुम्ही विचारत असाल की काय विषय आहे, तर तीन ते चार दिवस झालेले आपले काही व्हिडिओ आलेले नाही आहे कोमल ओम सावळे या पेजवर. तर प्रॉब्लेम असा झाला की आपण जो प्रँक केला होता याचा एप्रिल फुलचा, तर त्यानंतर काही मी व्हिडिओज टाकले नाही. विषय असा झाला की मी डायरेक्टली अहमदाबादला आलो होतो. अहमदाबादला आज म्हणजे मॅच बघायची होती आम्हाला गुजरातची, आणि थोडी शॉपिंग पण करायची होती इकडून, म्हणजे दुकानासाठी माल वगैरे थोडाफार परचेस करायचा होता, त्यासाठी मी इकडे आलेलो आहे. तर प्रॉब्लेम असं झालं की त्या दिवशी अचानक आमचं ठरलं आणि तिकीट पण अचानक भेटलं आहे, म्हणून इकडं आल्यानंतर मी व्हिडिओ शूट केले नव्हते, म्हणून माझ्याकडे सध्या व्हिडिओ नव्हते. एक व्हिडिओ आहे तर तो हा टाकतोय मी, याच्या पुढं आहे थोडाफार व्हिडिओ. तर मला वाटलं की इकडचा व्हिडिओ का शेअर करावा ते पण तुम्हाला सांगतोय. तर एक इश्यू झाला होता, मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे बघा, हे बघा इथंच आहे, हे दिसतंय का तुम्हाला? हे हे आमच्या इथे म्हणून रिकामे कामं करून ठेवले होते आणि त्याची सजा आम्हाला भोगणं पडली. तिथं आम्हाला वेटिंगमध्ये बसवलं थोडा वेळ. तर ते तिकीटचा इश्यू झाला, ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे, व्हिडिओमध्ये दिसलेलं आहे. तर एवढा सगळा इश्यू झाला आहे आणि परत आता मॅच झालेली आहे, तर आम्हाला जायचं आहे घरी. आणि घरी म्हणजे पहिले माल परचेस करून मग जायचं आहे. ए थोडा फॅन चालू कर नाही एकदा इकडे, आणि थोडं स्पीड कमी कर. तर आता इथून निघायचं आहे. काल मॅच बघितली, तर नंतरचा व्हिडिओ शूट करून पुढे लावतोय, असं काहीतरी करतोय. आणि मी एक शूट केलेला होता व्हिडिओ, त्याच्या पुढे लावलेला आहे. बाकी गुढीपाडवा येतोय, गुढीपाडव्याचे पण विशेष व्हिडिओज तुमच्याजवळ येणार आहे. स्पीड कमी कर. तर विशेष व्हिडिओ जे आहेत ते पण तुमच्याजवळ येणार आहे, ते मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुम्ही असंच बनून राहा. तर चला पुढे व्हिडिओला स्टार्ट करूया आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. आजी पा पहिले पदर डोक्यावर घेणार माझ्या आजी.
काय नाही भाऊ, हम्म.
घ्या. काय झालं, का बरं तुम्ही एवढं आरडाओरडा करताय?
हा. परी पाण्याला गेली ना.
पाण्याला गेले, ऐकत नाही का?
नाही ना.
काय करा या पुरीचं आहे बघा, आहे का? परी ऐक ना, चल घरात, घरात चल. तिची मम्मी पाणी भरायला लागली तर ती पण पाणी भरायला लागली. पाणी भरती का? ठीक आहे, इथं आहे आमचं. बघा काय करायला तू? चल उचल आपली बकेट, उचल, चल उचल बकेट आपली, उचल. कुठे आपली बकेट? उचल, चल कळशी उचल आणि चला घरात घेऊन.
तिनेच आणली.
सगळ्या बकेटी सारखेच आहे या. एक दोन तीन.
हम्म, चला चला. आता पाणी भरली का?
हाव.
काय कोमल पटतं का तुला?
मग काय करावं आता, ती रडायला लागली.
घे तिला घरात, चल चल बाई.
लपून ठेवलेले तिने परत आणलं.
चिकू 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 असा काही आमचा चिक्या. आणि आमची आई आहे घरामध्ये, इकडे आहे बघा. कोमल पाणी भरती. आई तू काय बाळाला सांभाळते का?
हा हम्म.
का रे डुगू? हा डुगू आहे बरं का. याचं नाव काय आई? यज्ञेश नाही, हितार्थ.
नाही हातात.
हितार्थ नाव आहे, हितार्थ. कारण की अजून दोन भाऊ आहेत, म्हणजे चुलत भाऊ आहे त्याचे. त्याचं यज्ञेश आणि अजून वेगळं काहीतरी, म्हणजे जुळे आहेत दोन, त्यांचं काहीतरी नाव ठेवलेलं आहे. तर हा आहे हितार्थ. काय रे हितो, का करतो बाळा? तुझी तब्येत बरी नाही? हा चिव, ए बाय, चिव चिव ये कर तू.
हाता भाऊ, हाता भाऊ, हाता भाऊ. चिव चिव ए काऊ ए.
हा चिव चिव ये करतो तो. चिव चिव ये, चिव चिव कर तू. त्याची तब्येत जरा डाऊन झालेली आहे. हे बघ, या दोघी मायलेकीचं काय करावं मला काही समजत नाहीये. यांना कुठं नेऊन सोडा या दोघींना. हा दोन दिवस झाले तुमचे व्हिडिओज का येत नाहीये? तुम्ही एवढे कामात बिझी झालात का? हो का कोमल? हा परी
दार बंद करा तर बुवा आला.
लवकर लाव दरवाजा, दरवाजा लाव लवकर. कोमल लवकर लाव दरवाजा. बोला बोला. परी हाट, परी परी हाट, लवकर लवकर बाजूला हाट, परी परी बाजूला हाट. हम्म
बुवा आला.
आम्ही कडीच लावले, आम्ही कडीच लावले.
हे पा कोणाला पाय परी आपल्या घरी. हे बा
हा तर असं काय आहे.
माझं गुड्डू.
तर मला तुम्ही सांगा, इकडे या की कोमल मॅडम.
मी घेऊ का तुला? मी घेऊ का?
तर यांना अंगणवाडीमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे. एक पुस्तक भेटतं अंगणवाडीमध्ये, त्याचे डोस भेटतात. तर अजून काही कोमलला भेटलं नाही पुस्तक. तिनं लास्ट टाइम परीच्या वेळेस केलं होतं आहे की नाही?
जून जुलै मध्ये भेटणार आहे.
जून जुलै लांब होणार नाही.
नाही,
तर डोस कधी कधी असतात
पुढच्या महिन्यात
पुढच्या महिन्यात आहे म्हणले ते.
मग ते बिना याचं देतील का?
हा
बिना कार्डचं देतील का?
देतात.
कार्ड टाकायला दिले ना.
नोंदणी दे केली ना.
नोंदणी केली का?
हा हम्म.
कार्ड राहिलं घ्यायचं, कार्ड येणार आहे. आणि का गं ते पहिल्या बाळाला पाच हजार रुपये येते, मग दुसऱ्या बाळाला येत नाही का?
नाही
नाही, पहिलंच बाळाचं.
पण पहिल्या बाळाला पाच हजार नाही आले, तीनच हजार आले ना.
नाही, पीठ लावलं. पीठ.
मग नंतर बंद झाले वाटतं.
काहीतरी स्कीम झाली आणि ते बंद झालेत बघा.
हाता भाऊ.
दे मला हात, हात दे. चिव चिव ये, काव काव ये, ही तुला भूर घेऊन जाय,
कडे ये ग.
असं काही आहे बघा. चला स्वयंपाकाचं काय मिळेल तुमचा? साडेआठ वाजले. जेवणाचं काय मिळेल आमचा?
साडेसात, ए, साडेआठ.
साडेआठ झाले. तर
हा
घड्याळ दाखवा, घड्याळ दाखवा ना.
कोणाला दाखवू?
ते व्हिडिओ पाहते त्यांना.
त्यांना माहिती आहे साडेआठ वाजलेत म्हणून.
हा
परी किती वाजले? किती वाजले?
सात सव्वा सात झाले.
आठ म्हण, आठ आठ म्हण. हा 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 सेकंड तर दे.
बाई पाणी आणून ला- हात लाल झाले.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अंगूर खाती का? अंगूर अंगूर खाती का? अंगूर
हाता भाऊ.
आई त्या आजीला बी पाणी भरायला होती माझी. काहून काही
पाणी कोणाला भरायला लावत नाही भाई, आपल्या घरी आहे.
मग हे का बरं घेऊन जातात मला काही समजत नाही. बकेटीन का कॅन्डी
ते त्याला शोपाला जातात ते.
कॅन्डी.
का मार आईनं अंगूर काढले परीसाठी. परी अंगूर खाती ना? अंगूर खाती का? चला आम्ही अंगूर खातो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. आपण आलेलो आहे अहमदाबादच्या स्टेडियममध्ये मॅच बघण्यासाठी आणि बसलेलं आहे. अजून मॅच चालू व्हायची बाकी आहे. माझ्यासोबत माझी पूर्ण गँग पण आहे. सुदर्शन आहे इकडे. होय हाय कर. हाय सुदर्शन आहे, इकडं सोनू पण आहे, इकडे विजू भाऊ आहे आणि परत हा पण आहे भूषण. तर आम्ही इथं आलो, एक खूप मोठा इश्यू झाला आमच्यासोबत, ते की हा जो विजू भाऊ आहे त्याने सकाळी काय केलं, थांबा एक मिनिट बघा. सकाळी काय केलं, आम्ही इथं अहमदाबादला आज पहिल्यांदा आलो ना, तर त्यांना इथं नाही का सकाळी नवरत्न तेलाची पुडी आणली आहे आणि ती ठेवली. हे तिकीट आम्ही सकाळीच काल म्हणजे सकाळ आज सकाळी अकरा वाजता हे परचेस केले होते, म्हणजे कलेक्ट केले होते. तर त्यानं त्याच्यावर तेल सांडवलं आणि तेल सांडवल्यानंतर ते तिकीटावर जे क्यू आर आहे ते बरोबर स्कॅन होत नव्हता. तर बऱ्याचशा मेहनत नंतर आम्ही इथं आलेलो आहे. तर हा सगळा इश्यू झाला इथं आणि आम्ही खूप वरचं तिकीट घेतलेलं आहे. खाली खूप मोठं ग्राउंड आहे <coughs> आणि बाहेरच्या आवाजामुळे माझा आवाज थोडा येत नसेल. बाकी मी तुम्हाला अजून बोलतो. तर सर तुम्ही किती वेळा आलेले बघण्यासाठी मॅच?
आता ही माझी दुसरी वेळ आहे. प्रत्येक मॅच बघायला येणार आपण.
हो, आता प्रत्येक वर्षी येणार असं प्रत्येक मॅच नाही,
हा, प्रत्येक मॅच नाही.
प्रत्येक वर्षी एक तरी मॅच बघायला येणार असं आम्ही. हा कुठले मागच्या वर्षी आम्ही वानखेडे स्टेडियमला होतो, यावेळेस अहमदाबाद स्टेडियमला आलेलो आहे, कारण की त्याचं तिकीट आम्हाला अवेलेबल झालंय. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मॅच बघत असतो. पण आजची मॅच खूप छान होणार आहे. खाली तुम्हाला सगळे प्लेअर जे आहेत ते खेळताना दिसत आहे. तर लागली थोडी मॅच चालू होईल, ती चालू झाल्यानंतर मी थोड्या वेळात तुम्हाला भेटतो. फायनली इथं जेवण करण्यासाठी आलेलो आहे. तर इथं दुसरं काही नाही, पण इथं पंजाब पंजाबी थाळी होती आहे. म्हणजे आम्ही महाराष्ट्राचे गुजरातमध्ये आलो आणि पंजाबी थाळी खायलो, हे माझ्या मनाला पटत नव्हतं, म्हणून इथं नॉर्मल जी थाळी आहे ती मागून घेतलेली आहे. आम्हाला खूप भूक लागलेली आहे, इथं आता कपडे मार्केटमध्ये जायचं आहे. तर चला म्हटलं व्हिडिओचं एंडिंग करूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. ते तिकिटाचा प्रॉब्लेम झाला तो तिथे सॉल्व्ह झाला होता, पण म्हटलं चला तुम्ही सोबत शेअर करूया. तर आज रात्री आम्हाला परत इथून निघायचं आहे. तर दोन दिवस तीन दिवस झाले व्हिडिओ नाही, म्हटलं चला थोडाफार शेअर करा तुमच्यासोबत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. आणि बाकी कोमलचा व्हिडिओ येणार आहे, तर तोपर्यंत भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय.